नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण अतिशय झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारी मस्त अशी पौष्टिक अशी मोड आलेल्या हिरव्या मुगापासून उसळ बनवणार आहोत. खूप झटपट होते, अगदी कोणालाही सहज जमेल अशी आहे. खूप मस्त होते चवीला पण. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या कट केलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरच्या. कढीपत्ता घालायचा, मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण घालायचा, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा. खूप कमी साहित्यात बनवून तयार होते, अतिशय झटपट बनवून होते. सकाळच्या गडबडीत तुम्ही कधीही बनवू शकता. थोडीशी हळद घालायची, गरम मसाला घालायचा थोडासा. गरम मसाल्यामुळे चटपटीत चव येते आणि चवीलाही खूप मस्त लागतं. परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपण मोड आलेले हिरवे मूग घालून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे वाटाणेही घातलेत. तर मिक्स करून घ्यायचं सर्व. झटपट बनवून तयार होते अगदी दहा मिनिटांमध्ये. खूप पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून परतून घ्यायचं चांगलं पाच ते सात मिनटं व्यवस्थित. खूप मस्त होते चवीला, अगदी झटपट तयार होते. डब्यालाही मुलांच्या देऊ शकता तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये, चवीला मस्त लागते. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.